ये चिंबोरी करते या.
इकडे बघा खरपी चिंबोरीचा बिल आहे, मूड crab मोठी गोरी चिंबोरी. ही बघा आता सोजल आपल्याला दाखवल, तिला हाताने काढून दाखव सोजल. हा बघा आता हाताने खणून काढतो चिंबोरी.
कशा जागा बघ.
हा बघा
अंगावर पडतो.
मस्त की बघा आता आपल्याला खणून काढते चिंबोरी सोजल. बघा दाखव बघा आता कशी खणतात ते. बघा माती काढते बघा वरून वरून घेतला. आता बघू किती मोठी चिंबोरी भेटते आपल्याला. हे बघा माती बघा काढते, बिल खणते बघा मस्तपैकी. हे बघा खली घेतलंय खणाला. हे बघा टेक्निक बघा खानाची. मुलकाटे पण बघा किती आहेत. हे बघा सोजल काय मग काय भेटेल, कुठला काय कुठली? सोजल सांगते कुडले याच्यात, कारण की तो वाटतं रोज चिंबोरी बघते, त्याला रोज चिंबोरी दिसते सकाळची. दिसते काय? दिसते सांगते. तर खणते बघा. आता बघूया किती मोठी कुडली आहे. दिसते काय? अजून तर दिसत नाही. ते गेली वाटतं आतमध्ये. तर इथं होती, गेली आतमध्ये ती. हे बघा खणते बघा बी मस्त मोठा आहे. हे बघा इथंच चिंबोरी आपली, तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही. हे बघा. चिंगरा बघा, हा बघा चिंगरा बघा, खरपी आहे मोठी चिंबोरी. बघा आता आपल्याला सोजल काढून दाखवल. हे बघा. मजा घ्या तुम्ही फक्त व्हिडिओची आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगा. हे बघा शिंगरू बघा, शिंगरू हे बघा दिसतंय की नाही माहिती नाही तुम्हाला. हा बघा शिंगरू बघा, बघा आता अकरा आणतंय, आता अकरा काढून दाखवते बघा कसली मोठी चिंबोरी आहे बघा. हे बघा एक नंबर साईज बघा, लय भारी. कसं दोन शिंगर काढलं बघा. हे बघा शिंगरा बघा, हे बघा सोजल खनते बघा चिंबोरी. हे बघा माती बघा वरून वरून काढते आणि कशी शिंगर मारते बघा. हे बघा कसलीच आहे बघा, लाल गुंजाल नुसती. हे बघा आता चावली असते हातावर. हे बघा, हे बघा काढली बघा, आता काढल बघा चिंबोरी. हे बघा आली बाहेर, धरली हाताने त्यांनी. हे बघा धरली बघा, एक नंबर. हे बघा दोन हाताने धरली. हे बघा धरली बघा. हे बघा एक नंबर साईज दाखव इकडे सोजल. हे बघा कसली खरपी आहे बघा, आया आया एक नंबर मोठी. इकडे बघ काम पच्चीस एकदम केलं सोजल. बघा कसली मोठी कुठली आहे. धू धू तिला दोन हाताने धर. हे बघा धुते बघा कुडलीला, चिंबोरी धुते बघा सोजल. आया आया कावटांची कुडली आहे, कावटांची कुडली कमीत कमी एक सव्वा किलो भरेल. ती काली काली घुस आहे, लाले लाल. बघा इकडे बघ साईज बघा चिंबोरीची, एक नंबर. सरळ का अशी, हे बघा एक नंबर. इकडे बघ एक नंबर साईज आहे चिंबोरी का अशी कसली आहे बघा, लाल लाल नुसती लाल भरक. हे बघा जशी खरपानच बसलेली, एक नंबर आहे. एक ते सव्वा किलो आरामात होईल ना सजल, एक सव्वा किलो आरामात होईल. म्हणजे चिंबोरीची कमीत कमी दोन ते बावीसशे रुपये प्राइस असेल मार्केटमध्ये ना सोजल. बघा दोन ते बावीसशे रुपयेपर्यंत आरामात चिंबोरी भेट जाईल ती.
एक नंबर साईज. काय चिंबोरी दिसतंय हे बघा. अगं बाई, काम पच्चीस. हे बघा, सोजलनी आता खणून काढलेली चिंबोरी आहे. मस्त की एक ते सव्वा किलो आहे. साईज बघा कसलं आहे, हे बघा. आता मी तुम्हाला बांधून दाखवतो मस्त पैकी.
नाही, ती नाही, ती नाही. म्हणजे या अंगठ्याला काय वेगळं आहे ती.
हे बघा, बांधते बघा चिंबोरी मस्त पैकी. आणि जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि हे बघा, असे मोठे मोठे चिंबोरे बघायला भेटतील, चिंबोरे आणि मासे. साईज बघा चिंबोरीची, एक नंबर आहे. कडक पीस एकदम. कमी कमी एक ते सव्वा किलोची असेल, एक सव्वा किलोची आरामात. काम एकदम पच्चीस मध्ये. साईज अशी. हे बघा, एकदम ओके चिंबोरी बघा, मस्त की बांधून झालेली आहे चिंबोरी. आणि जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल चिंबोरी खन्नीची, खरपीची, तर आपल्या व्हिडिओ सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा. हे बघा, मस्त की एक नंबर साईज आहे. चला, बाय बाय.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।